दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील गांधी भवन येथे शनिवारी महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत जिल्हा परिषद नगरपरिषद कामगार युनियनची बैठक संपन्न झाली. या बैठकीत मंद्रुप ग्रामपंचायत कार्यालयातील कर्मचारी इरेश उंबरजे यांची महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार युनियनच्या तालुकाध्यक्षपदी सर्वानुमते निवड करण्यात आली. इरेश उंबरजे यांची सामाजिक कार्याची व संघर्षाची तळमळ पाहता त्यांच्याकडून भविष्यात ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासंदर्भात समस्या सोडविणे व संघटनेचे ध्येयधोरण तथा संघटना मजबूत ठेवण्यासाठी अध्यक्षपदी निवड करण्यात आली असल्याचे प्रदेशाध्यक्ष मोहन लाकमाने व प्रदेश सरचिटणीस दिलीप जाधव यांनी सांगितले. इरेश उंबरजे यांची तालुकाध्यक्षपदी निवड झाल्यानंतर काय म्हणाले पहा.
मंद्रुप ग्रामपंचायत कर्मचारी, माझं नाव वीरेश उंबरजे. आज या ठिकाणी गांधी भवन येथे माझं दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्षपदी निवड झाली असून या निवडीला माननीय या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष दिलीप जाधव व तसेच त्यांचे सहकारी करपेसाहेब व तसेच राठोडसाहेब हे उपस्थित राहून व त्याचप्रमाणे या गावचे सरपंच अनिताताई गोरे व तसेच उपसरपंच
ಅಲ್ಲಿ ಕರಿತೀನಿ. ನಮ್ಮ ಮನೆ ಬಳಿ, ನಮ್ಮ ಮನೆ ಬಳಿ. ಹಾ, ಅಲ್ಲೇ. ಇದು ಬೀರಪ್ಪ ಸಂತು ಹಾಕೋರು, ನಿಖಿಲ್ ಸಂತು ಹಾಕೋರು. ಈ ಎರಡು ಪರ್ಗಳು ಅತಿಕ್ರಮಣ ಮಾಡ್ಲತ್ತಾವ ಎಲ್ಲ. ತಾರ್ ಕಾಂಪೌಂಡ್ ಇದು ಮಾಡ್ಲತ್ತಾವ.
उपसरपंच भगवान हनुमाने व मावळते अध्यक्ष सुपुत्रांना जोडमटे हेही उपस्थित राहून माझी निवड या ठिकाणी सर्वांमध्ये झालेली आहे.
ತಾರ್ ಕಾಂಪೌಂಡ್ ಬಿಲ್ಲತ್ತಾರ ಅವರು ಎಲ್ಲ.
या पुढील जे कर्मचाऱ्यांच्या व्यथा आहेत दक्षिण सोलापूर तालुक्यातील, त्या व्यथा आम्ही सोडवण्याचा पूर्णतः आम्ही प्रयत्न करू करून त्यांना न्याय मिळवून देऊ, हीच या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो.